वनविभागातील वनपरिक्षेत्र अधिकारी यांच्या बदलीसाठी पस्तीस लाख रुपये दर, वनविभागात खळबळ. धरणगाव येथील Little Blossom English Medium School या सीबीएसई पॅटर्न असलेल्या इंग्रजी माध्यमाच्या अत्याधुनिक आणि प्रशस्त अशा आमच्या शाळेत play group, nursery, junior K G, senior K G तसेच पहिले ते दहावी पर्यंतच्या विद्यार्थ्यांच्या ऍडमिशन सध्या सुरू आहे. आमच्या शाळेत विद्यार्थ्यांसाठी वेगवेगळे club, skating, karate, French language, phonics, rope, mallakhamb, dance, drama अशा विविध कलागुणांना वाव दिला जातो. तर आजच भेट द्या लिटल ब्लॉसम स्कूल, धरणगाव, जिल्हा जळगाव. अमरावती सर्कलमधील वनविभागातील वनपरिक्षेत्र अधिकारी यांच्या बदलीसाठी पस्तीस लाख रुपये दर. अमरावती सर्कलमधील एका वनपरिक्षेत्र अधिकाऱ्याची धक्कादायक audio clip viral. R F O आपल्या बदलीसाठी पस्तीस लाख रुपये द्यायला तयार, पण यावर्षी रेट वाढल्याचा ऑडिओ क्लिपमध्ये उल्लेख. वन विभागातील अधिकाऱ्याची ऑडिओ क्लिप व्हायरल झाल्यानं वन विभागात खळबळ. अमरावतीमधील Wild Life Awareness Research and Rescue Welfare सोसायटीचे अध्यक्ष निलेश कंचनपुरे यांची वनमंत्र्यांकडे तक्रार.
हां, जैन सर.
जय हिंद.
सर, ते आपलं हे याचं आहे का नाही, पेंटर पेंटचं
हां
ते झालं.
हां
तर आता ते लाईन फिटिंग झाली, ते ते गेले तिकडं आता याच्याले परतवाड्याले, उद्या येणार आहेत.
हां मायला यार, ते आज चालू करणार होते ना, एवढं अर्जंट काय करायला लावलं आपण?
तर तेच ते सांगून राहिलो मी तुम्हाला की बा उद्या म्हणे.
हं. ठीक आहे, ठीक आहे, जाऊ दे आता, ठीक आहे. हं.
सर, त्याच्या ऑर्डर झालं ना हो आर एफ ओच्या?
जाऊ द्या, आमचं झालं नाही आता, जाऊ द्या, कुठं मीठ चोळता.
नाही.
हां
मी म्हणतो काय म्हणतो काय नेमकं प्रॉब्लेम काय झाला?
प्रॉब्लेम काय, पैसे नाही द्यायला, काय झालं?
अरे यार सर,
पैसे म्हणजे मित्रांनी कबूल केलं होते पस्तीस लाख रुपयापर्यंत हा म्हटलं तुम्ही, पण त्याच्या पुढचे लय जास्त रेट गेले यावेळेस, मग काही अवकात नाही आपली तेवढी, कॅन्सल करून टाकलं.
पस्तीसच्या वर आहे?
हो,
बापरे बाप, हे लय झालं मग सर.
खरंच जास्त झालं, पण जाऊ दे आता, जाऊ दे, मी व्यायाम करू राहिलो, बोलतो परत निवांत.
Okay okay sir.
हो.
माझं नाव निलेश कंचनपुरे. वॉर नावाची संस्था आम्ही अमरावती शहरात काम करतो. वाईल्ड लाईफ अवेअरनेससाठी ही संस्था काम करते. मी एक वन परिक्षेत्र अधिकारी यांच्या बदल्यामध्ये होणारा जो पैशाचा घोडे बाजार आहे तो थांबवण्याकरता वनमंत्री व वन सचिव यांच्याकडे एक तक्रार दाखल केलेली आहे. सध्या सोशल मीडियावर एक ऑडिओ क्लिप मोठ्या प्रमाणात व्हायरल होऊन राहिलेली आहे, ज्यामध्ये की वन परिक्षेत्र अधिकारी स्पष्टपणे बोलून राहिलेला आहे की बा मी ज्या पदासाठी इच्छुक होतो ते पस्तीस लाखाच्या वरी विकल्या गेलेलं आहे, त्यामुळं ते पद मला मिळणार नाही. हे कुठेतरी चिंतेची बाब आहे. जर का इतक्या मोठ्या प्रमाणात लाखो रुपये खर्च करून वन परिक्षेत्र अधिकाऱ्यांच्या बदल्या होत असेल तर मंत्रालयीन लेवलवर यांनी आर एफ ओनी ज्या मारलेल्या एरधारा आहे, चक्रा आहे व माननीय मंत्री महोदय असलेले ओ एस डी वगैरे यांची जर चौकशी केली तर कुठेतरी जो झालेला पैशाचा काळा बाजार आहे किंवा होणार आहे ते थांबवू शकतो. आणि मला निश्चितच महाराष्ट्र राज्याचे लाडके मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब व लोकप्रिय नेते वनमंत्री श्री गणेश नाईक साहेब यांच्यावर कारवाई करतील ही आशा आहे. म्हणून आम्ही लेखी तक्रार वनमंत्री महोदयांना केलेली आहे. पुष्टी हे शासनच करेल. ती ऑडिओ क्लिपची पुष्टी करण्याकरताच आम्ही हे ऑडिओ क्लिप ला धरूनच आम्ही ती तक्रार दाखल केलेली आहे. ते प्रथमदर्शनी अमरावती सर्कलचीच असल्याचं त्या बोलण्यावरून लक्षात येते. याची शासनाने सखोल चौकशी करावी, याची चौकशी व्हावी म्हणून आम्ही राज्याचे डी जी पी यांच्याकडे सुद्धा तक्रार दाखल केलेली आहे. आताच नाही तर बरेचसे बदली सीझनमध्ये आता दोनशे प्लसवर वरती बदली आहे वनपरिक्षेत्र अधिकारी यांची. जर का पाच पाच लाख रुपये जरी यांनी दिले तरी करोडो रुपयाच्या वर भ्रष्टाचार होऊ शकतो. तर वन अधिकाऱ्यांच्या होणाऱ्या बदल्यामध्ये कुठेही आर्थिक भ्रष्टाचार होऊ नये याकरता आम्ही वनमंत्र्यांच्या व सचिव साहेबांच्या पुढ्यात ही बाब लेखी तक्रारदारे समोर आणलेली आहे.
Loknayak news.